पंढरपूरमधील अनिल नगर भाग कॉटेजजवळ सुलभ शौचालय संकुल येथे हा UP बिहारचा माणूस भाविकांची लूट करत असून त्याची गुरमी तर बघा, धक्काबुक्की करतोय.
तुला किती रुपये?
बोल ना तू.
मग किती रुपये द्यायचे तुला?
चल चल, भाषण ना कर, भाषण ना कर.
किती रुपये द्यायचे तुला? किती रुपये द्यायचे?
कौन है? बस.
किती रुपये द्यायचे?
ज्यादा है क्या?
किती रुपये द्यायचे तुला?
50 रुपया लेता.
50 रुपये.
हाँ, जो बोल.
तुम्ही किती रुपये घेता?
5 रुपया लेता, 10 रुपया लेता है, 5 रुपया लेता है.
5 रुपये, 10 रुपये घेता. तुम्ही 10 रुपये पाहिजे नियमानं. आता टेंडर कोणाकडे आहे तुमची? टेंडर आहे कसं आहे?
टेंडर रहता है कुछ.
आता कोण आहे, मेन कोण आहे? हा? ST मध्ये. तुम्हाला शासनाने किती रुपये घ्यायला परमिशन दिली?
5 रुपया, 7 रुपया.
तसं सांगतो मला, तुम्हाला शासनाने किती रुपये घ्यायला परमिशन दिली?
कितना आपको कितना होता है? 5 रुपया, 7 रुपया.
अरे बाबा, मला समजलं. तुम्ही एका माणसाकडनं बाथरूमला आल्यानंतर किती रुपये घेता?
5 रुपया.
5 रुपये. किती रुपये घेतो तू? किती रुपये सांगतो?
पैसे का 5 रुपया बोला.
किती रुपये मागतो रे ती सांग.
बोला, 10 रुपया.
10 रुपये. तुम्ही असं 10 रुपये घेता.
देना दिया, कोई देना नहीं देता है.
तुम्ही 10 रुपये मागितले, बरोबर आहे? म्हणजे आम्हाला तुम्हाला शासनाने 5 रुपये परमिशन आहे. बरोबर आहे ना? पंढरपूर अनिल नगर भागामध्ये सुलभ शौचालय संकुचित आहे. आज लाखो भाविक पंढरपूरमध्ये दाखल होत असताना या इथे परप्रांतीय UP बिहारचे इथं कामगार असून पंतप्रधान साहेबांनी एवढं भलं मोठं शौचालय उभं करून इथे भाविकाला 50 रुपये मागितले जाते. आज राजसाहेब, उद्धव साहेब मराठी माणसासाठी एवढा मोठा लढा देत असताना सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी गोष्ट होते, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. मी पांडुरंग तात्या माने फाउंडेशनच्या वतीनं मी शासनाला विनंती करतो की याची तुम्ही चौकशी करून ज्याच्या हातात हा टेंडर आहे ते टेंडर रद्द करून योग्य ती माणसाची नियुक्ती करावी, मी एवढीच मागणी करतो.